शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो. धन्यवाद. ऐका ऐका, इकडे इकडे या. चला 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 चला, लवकर या. चला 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 सगळे गावकरी. या ठिकाणी या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे. हो. आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे. हो. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं, तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र 31 तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून यास सांगितलं. तंटामुक्ती इकडे या. तुम्ही सरकार आहे. आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या 4 दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये 24% वाढ केलाय. 24% वाढ म्हणजे एका लाखाला 24,000 रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे. हो. अण्णा, खासदाराला एका लाखाला 24,000 रुपये वाढवले. कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला तर आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरच लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना 24,000 रुपये पगार वाढवून दिला. आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय 4 दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या 2 वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो.
धन्यवाद.
मंगेश साबळे हे त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे नेहमी चर्चेत असतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे यांनी गावामध्येच हलगी वाजून सरकारचा निषेध केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना 31 तारखेपर्यंत कर्ज भरा असे सांगितले होते, त्यावर मंगेश साबळे यांनी रोख प्रतिउत्तर दिले आहे आणि त्यांनी थेट अजित पवार यांचा उल्लेख देखील केला आहे. त्यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांना पीक विमा नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याला पीक कर्ज नाही आणि शेतकऱ्यांना 31 तारखेपर्यंत कर्ज भरायला सांगतात. शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाहीये, शेतकऱ्यावर आर्थिक संकट आलेलं आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं बोलतात, त्यावर आक्रमक अशी प्रतिक्रिया मंगेश साबळे यांनी हलगी वाजून दिली आहे आणि गावकऱ्यांना सरकार काय सांगतंय हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आवाज उठवत असतात, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.